हिरासिंग हिरासिंग गुलाबसिंग परदेशी.
कुठून आलाय तुम्ही?
आम्ही त्र्यंबकेश्वर.
चालत त्र्यंबकेश्वर मधून आला?
हो, त्र्यंबकेश्वर चालत.
किती किलोमीटर आहे त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर?
तरी मला वाटतं साडेसहाशे काय असं काय.
मग आता काय हे फूट मसाजर तुम्ही इथं वापरायला लागलाय का?
हो हो.
काय वाटतंय या सुविधेबद्दल, काय वाटतंय तुम्हाला?
आता थोडं जरा बरं वाटतं जरा.
काय होतंय पायाला, काय होतंय?
पायाला जरा थोडंसं त्रास होता ना, तो जरा कमी झाला जरा.
काय त्रास होत होता तुम्हाला?
त्रास म्हणजे खडे खाली टेकून देत नव्हतं ना पाय.
आता
आता जरा बरं आहे जरा.
महाराष्ट्र शासनानं ही एक नवीन सुविधा चालू केली, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, चांगले आहे, चांगले आहे, चांगले आहे.
हा, तुम्ही त्र्यंबकेश्वर पासून इथपर्यंत चालत आला, तुम्हाला प्रत्येक गावामध्ये कशा सुखसुविधा दिल्या गेल्या आणि पंढरपूर शेजारी आल्याबद्दल काय वेगळं वेगळं पण काय तुम्हाला वाटतं?
हो, चालेल चालेल. नाही, सर्व कसं आहे, सुविधा चांगली होती सर्व काही.
चिंचोली भोसे ग्रामपंचायत हे याच्या अगोदर तुम्ही पाठीमागच्या गावामध्ये अशा प्रकारची सुविधा होती का तुम्हाला?
हो हो, होती होती होती.
फूट मसाजची सुविधा होती तुम्हाला अगोदर?
हो, होती होती.
काय
सुमन कारभारी आंधळे.
कुठून आला तुम्ही?
आम्ही तिरमकवरून आलो.
चालत एवढ्या लांब किती वर्ष झाले येताय तुम्ही?
सांगताच नाही याचं माऊली किती वा वाऱ्या झाल्या त्या.
बर, याच्या अगोदर सरकार म्हणतं योजना राबवत होतं, पण अशा प्रकारच्या योजना कुठं राबवत नव्हतं. काय मत आहे याबद्दल तुमचं?
आता व्यवस्थित आहे माऊली, व्यवस्थित आहे एकदम.
हा, तुम्ही ह्याच्या अगोदर येत होता, अशा सुखसुविधा होत्या का अगोदर?
नव्हत्या नव्हत्या तेव्हा गा आम्ही गाडी बैलानं यायचो.
राहण्याची सुविधा?
गाडी बैल राहायचे तेव्हा पालखीला, आणि आम्ही असे पायी चालायचो.
हा,
एक टँकर होता फक्त पाणी प्यायला तेव्हा. आता भरपूर टँकर.
काय काय सुविधा दिल्या जातात तुम्हाला आता?
आता आम्हाला काठ्या दिल्या, पिशव्या दिल्या आणि घोंगटे दिले, रेनकोट.
हा, बर, हा, मग आता हे तुम्ही आता फूट मसाज घ्यायचं, तुमचं काय पाय दुखायला लागलं होतं का काय?
ते मग हो, थोडे पाय दुखायला लागले ना, थोडं लांबून आलो ना, मग पायच दुखायला लागले ना थोडे.
हा, मग काय वेगळं पण काय वाटतंय का हे बसल्यानंतर?
आता थोडं बरं वाटतं.
बरं वाटतंय.
हो,
काय सरकारला काय म्हणाल याबद्दल?
धन्यवाद.